धुळे शहर व तालुका बॅडमिंटन असोसिएशनतर्फे स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील यांच्या पुण्यस्मरणार्थ जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धा संपन्न. धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथील इंडोर हॉल या ठिकाणी आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील यांच्या पुण्यस्मरणार्थ जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी या ठिकाणी माजी आमदार कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनात सदर ही स्पर्धा घेण्यात आली. तर यावेळेस प्रधानमंत्री सडक योजना कार्यकारी अभियंता प्रशांत येडाई, सहाय्यक डाक अधीक्षक सुनील कोलपाक, जिल्हा परिषदेचे अधिकारी स्वरांजली पिंगळे, प्रशांत भामरे, स्वप्नील मोरे, रोशन लोहार, गौरव कुमार, स्वाती पारखे, ज्योत्स्ना ठाकूर, निनाद शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. तर स्पर्धा दोन दिवसीय असून जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत सदर बॅडमिंटन स्पर्धा दिनांक सत्तावीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पार पडत असून यात अकरा, तेरा, पंधरा, सतरा वर्ष वयोगटातील मुले मुली एकेरी दुहेरी स्पर्धेत सहभागी झाले होते. तर उद्या दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्यक्रम पार पडणार असून या स्पर्धेत एकशे अठ्ठेचाळीसहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. तर कार्यक्रमासाठी धुळे शहर तालुका बॅडमिंटन असोसिएशन अध्यक्ष माजी आमदार कुणाल बाबा पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, सचिव डी व्ही पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
खानदेशचे विशाल लोकनेते स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त व धुळे जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने धुळे जिल्हा स्तरीय बॅडमिंटन स्पर्धा आज जिल्हा क्रीडा संकुलमध्ये ज्युनियर ज्युनियर व सब ज्युनियर या गटामध्ये आयोजित केलेली आहे. आज वयोगट अकरा, तेरा, पंधरा व सतरा या मुलामुलींमध्ये आज स्पर्धा होणार आहे. उद्या वयोगट सतरा, एकोणावीस व पुरुष एकेरी व पुरुष दुहेरी या गटामध्ये उद्या स्पर्धा होणार आहेत. खानदेशमधल्या जास्तीत जास्त मुलांनी स्पर्धेमध्ये भाग घ्यावा यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. स्वर्गीय दाजीसाहेब हे स्वतः एक चांगले उत्कृष्ट बॅडमिंटन खेळाडू होते. आम्ही पुढच्या वर्षी याच्यापेक्षा एक मोठी स्पर्धा आयोजित करणार आहोत, जे स्टेट लेवल आपण म्हणतो, अंडर इलेव्हन थर्टीनच्या स्टेट लेवल पूर्ण महा महाराष्ट्राच्या. तर या स्पर्धा अत्यंत आजच्या सकाळी उद्घाटनाला पंतप्रधान ग्रामीण रोड योजनाचे कार्यकारी अभियंता प्रशांत इराळी साहेब, त्याच्यानंतर पोस्ट ऑफिसचे सहाय्यक अधि अधीक्षक सुनील को कोपवाल, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेचे अकाउंट विभागाचे स्वरांजली मॅडम हे उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनामुळे त्या स्पर्धा पार पडल्या.